अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात दिनांक 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिवर्षी डिसेंबर महिन्यातील नाताळच्या सुट्ट्यांचा काळ म्हणजे 24 डिसेंबर ते 1 जानेवारी या काळात पंढरीत भाविकांची, पर्यटकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसून येत आले आहे. अशातच यंदा पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन याच कालावधीत होणार असल्याने पंढरीत किमान 4 ते 5 लाख भाविक येतील असा अंदाज वर्तवला जात आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांनी पंढरपुरात शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन करण्याची इच्छा व्यक्त करताच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil यांनी त्यांची भेट घेत पंढरीतील कथा सोहळ्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची तयारी दर्शवली होती. याबाबत माहिती देताना चेअरमन Abhijeet Patil यांनी या शिवपुराण कथा सोहळ्यामुळे पंढरीत लाखो भाविक येतील आणि यातून शहरातील हॉटेल, लॉज, धर्मशाळा, त्याचबरोबर इतर प्रासादिक साहित्य विक्रेते, रिक्षा, टांगा चालक यांच्यासह भाविकांवर अवलंबून असलेल्या अनेक छोट्या मोठ्या विक्रेत्यांची आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात वाढेल असा विश्वास व्यक्त केला आहे. पंढरपुरातील चंद्रभागा मैदानावर कथा सोहळ्यासाठी भव्य शामियाना उभारण्याचे काम सुरू असून Abhijeet Patil व त्यांचे सहकारी स्वतः यावर लक्ष ठेवून असल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनेही येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेत गोपाळपूर रस्त्यावरील जागेत मंडप उभारणीचे काम सुरू केले आहे. एकूणच पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्याने व नाताळच्या सुट्ट्यांमुळे पंढरीतील रस्ते भाविकांच्या गर्दीने ओसंडून वाहणार आहेत व पंढरीच्या अर्थकारणास आणखी चालना मिळणार आहे असेच म्हणावे लागेल.
खऱ्या अर्थानं पंढरपूरला धार्मिक पर्यटन हा नवा पर्याय खुला करावा अशा ह्याच्यातून ही संकल्पना आम्ही आणतोय आणि आपण सगळेजण पंढरपूरवासीय यासाठी तयार व्हावं आणि जसं आपण वारीच्या आधी आपलं सगळं मटेरियल भरतो तसं आपण त्या पद्धतीनं पंढरपूरवासीय तयार व्हावं. आणि या निमित्तानं पंढरपूरला ज्या पद्धतीनं आषाढी एकादशीला गर्दी होती त्याच धर्तीवरती पंढरपूरला 7 दिवसाची आषाढी होण्यासारखं या कार्यक्रमासाठी कथा ऐकण्यासाठी Maharashtra तनं 5 ते 10 लाख लोक हे मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येत आहेत. या माध्यमातनं मी एक पंढरपूरकर म्हणून माझी ही अपेक्षा होती की 10 लाख लोक पंढरपुरात Maharashtra तून येत आहेत आणि ती 10 लाख लोक जर पंढरपुरात आली आणि प्रत्येकानं 500-1000 रुपये खर्चले तर माझ्या पंढरपूरचं अर्थकारण देखील मजबूत होईल आणि 7 दिवसाची वारी पंढरपूरकरांना मिळेल. या माध्यमातून पंढरपूरचे अर्थकारण मजबूत होईल. अर्थकारण मजबूत होत असताना Maharashtra तल्या कित्येक भक्तांना पंढरपूरला यायचं असतं, परंतु निमित्त नसतं, तर हे निमित्त पण या माध्यमातून घडेल. ह्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं आम्ही यात पुढाकार घेतोय.